मंजुळा. नावातच खूप काही. तिचा आवाज मंजूळ आहेच शिवाय दिसायलाही सुंदर. बोलण्यात विनम्रता. ती बोलायला लागली की सारं आसमंत मंत्रमुग्ध झाल्यासारखा भास होतो. असे वाटायचे तिने मनमोकळे बोलत राहावं अन आपण ऐकत राहावं. असेच युगानुयुगे चालत राहावं. ती चालताना तिच्या पैंजणाचा ताल ऐकून असे वाटायचं जणू सारा निसर्गच त्याचा ताल धरून डोलत आहे. तिचे डोळे इतके मोहक की त्यात आयुष्यभर पोहत राहावं. परमेश्वराने जणू फुरसत घेऊन तिला बनवलं असावं. मंजुळा. तिच्याशी बोलण्यासाठी सारी मुले तरसायची. तिच्या वागण्यात, पेहरावात इतकी सादगी की तिच्याबद्दल कुणाच्याही मनात चांगलेच विचार यायचे. अशी ही मंजुळा माझी जीवनसाथी बनावी अशी माझी खूप इच्छा होती. पण तिच्यापाशी गेले की माझे शब्दच गोठून जात. ती इतक्या निर्मळ मनाची होती की माझ्या मनात असं काही असेल याची पुसटशी कल्पनाही तिला नव्हती. तिला आपण विचारले आणि तिने नाही म्हटले तर मैत्री तोडील तर हा विचारही मला असह्य होई. म्हणतात ना, क्षण एक पुरे प्रेमाचा वर्षाव पडो मरणाचा असेच काहीसे माझे झाले होते. दिवस कसे जातात तेच कळत नाही. आमचे पदवीचे शिक्षण पूर्ण झाले. निरोपाचा दिवस उजाडला. काय करावे काय करू नये, भूक तहान विसरलो. गुलाबाचे फूल घेऊन she loves me, she loves me not करून पाहिलं दहादा. पाच वेळा नाही, पाच वेळा हो. फुलं वाया घालवली. त्यापेक्षा तिला दिली असती तर? जर तरच्या विचारात असतानाच अबोली कलरची साडी, अगदी मोजकेच दागिने घातलेली अगदी साधी मंजुळा प्रवेशली. सगळ्यांच्या नजरा भिरभिरल्या. जणू काही घडलेच नाही या आविर्भावात ती सहजगत्या मिरवत होती. माझे सारे विचार गोठले. तिला विचारायचं धाडसच झालं नाही. एकमेकांचे फोन घेतले. फोन करून मैत्री ठेवू अशा आणाभाका घेऊनच निघालो. आधी पायावर उभे राहू तोपर्यंत फोनवर मैत्री टिकवू असा विचार करून मनावर ताबा ठेवला व प्रेम एका कुपीत बंदिस्त करून निघालो. काही दिवस आम्ही एकमेकांना आवर्जून फोन करत होतो. पण हळूहळू करिअरच्या ध्येयाने भारावून टाकले. पैशाच्या मागे कधी धावू लागलो समजलेच नाही. सेटल झालो, आवक वाढली, आईची सुनेसाठी मागणी सुरू झाली अन मनाच्या कुपीतल्या मंजुळेने आवाज दिला. मंजुळा कुठं असेल? लग्न झालं असेल का? की माझ्या प्रेमाची वाट पाहत असेल? मी थरथरलो. आपलं निस्सीम प्रेम आपण कसे विसरलो? मोबाईलमधून मंजुळा कधी गेली मला समजले नाही. अरे बापरे! माझ्या आयुष्यातूनही अशीच गेली नसेल ना? पटकन फेसबुक, इन्स्टाग्राम वेगवेगळ्या ठिकाणी शोधकाम सुरू केलं. कुठेच नव्हती. खूप मोठी चूक केली. करिअरच्या गर्दीत मलाच मी कसे विसरलो? शेवटी मित्र शोधले. म्हणतात ना, सच्चे दिल जिससे ढूंढो तो भगवान भी मिलते है. अखेरीस शोधकामात यशस्वी झालो. म्हणजे मोबाईल नंबर मिळवण्यात हो. काहीसा घाबरतच तिला फोन लावला. हॅलो. तोच मंजूळ आवाज कानी पडला. पण आवाजात एक प्रकारची खिन्नता जाणवली. मी ओळख सांगताच तिला रडू कोसळले. जणू काही माझाही आवाज ऐकण्यास तिचेही कान तरसले होते. आम्ही भेटायचं ठरवलं. भेटीचा दिवस आला. माझ्या हृदयाची धडधड वाढत होती. ती आपल्याला नकार देईल का? की होकार? विचार करत भेटीच्या ठिकाणी पोचलो. नजर भिरभिर करत त्या सुंदरतेला शोधत होती. तितक्यात माझे नाव कानी पडले. मंजुळतेचे त्यात नामशेषही नव्हता. तिला पाहून अवाक झालो. ते सौंदर्य लोप पावले होते. काळजीच्या स्वरात मी तिची विचारपूस केली.
तिची खूप ट्रॅजेडी झाली. बाबा अकाली गेले. घरची जबाबदारी तिच्यावर आली. भावंडांना मार्गाला लावले अन तिचं भावंडे आपापल्या मार्गाने निघून गेले. जरुरीपेक्षा जास्त श्रमाने ती थकून गेली. तिला संधिवाताने त्रस्त झाली. सगळे सौंदर्य हरपून गेले. आईची जबाबदारी होती ती वेगळीच. मी सुन्न झालो. आज तिला मी मागणी घालणार होतो. पण तिची ती अवस्था पाहून माझ्या मनाने खच खाल्ली. मी कसा घरी पोचलो ते मला समजले. खूप काही वजन उचलल्यासारखे वाटत होते. काय करावे सुचत नव्हते. विचार करू लागलो. या अवस्थेत तिला स्वीकारणं म्हणजे समाज वेड्यात काढेल. आजारी मुलीशी लग्न करायला निघालो तर पहिले घरातून बाहेर. मग विचार केला मंजुळा जर तशीच असती तर सुंदर, गोड तर काय झालं असतं? मी तिथेच तिला मागणी घातली असती. मग नक्की मी काय करत होतो? तारुण्यातील आकर्षण, पॅशन की? छे, डोक्याचे भजे झाले. जर मी तेव्हाच तिला तिचा झालो असतो आणि आता मी आजारी असतो तर? प्रेम स्वार्थी, मिथ्या, आकर्षक की तरुणाईचे वेड? काही दिवस कामात झोकून दिलं. पण व्यर्थ. खोल अंतरीचे प्रेम स्वस्थ बसू देत नव्हतं. प्रेम आंधळं असतं हे कधी पटले नव्हते. आता त्याची प्रचिती येत होती. कधीतरी खोलवर रुजलेल्या प्रेमाला खूप वर्षांनी अंकुर फुटला होता. तो जपण्यासाठी शांत मनाने पावले माझ्या प्रिय मंजुळेकडे वळली. प्रेमाला नाव देण्यासाठी, न्याय देण्यासाठी.